आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी पुन्हा एकदा हेमंत गोडसे यांचे समर्थक नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहेत. हेमंत गोडसे ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यालयासमोर असलेल्या मारुती मंदिरामध्ये आरती करून शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं कळतंय. याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी किरण यांच्याकडून. किरण, नाशिक लोकसभा मतदारसंघात हेमंत गोडसेंचे समर्थक शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं कळतंय. किरण.
शालीमार येथील मारुती मंदिराच्या बाहेर आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हेमंत गोडसे यांचे समर्थक असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन आपल्याला बघायला मिळणार आहे. काही वेळातच या ठिकाणी खासदार हेमंत गोडसे हे देखील पोहोचणार आहे आणि ज्याप्रमाणे आपण बघितलेलं आहे की उमेदवारी मिळावी यासाठी हेमंत गोडसे यांच्या माध्यमातून आतापर्यंत जोरदार शक्ती प्रदर्शन मुंबईमध्ये ठाण्याच्या निवासस्थानाच्या बाहेर असेल किंवा वर्षा निवासस्थानाच्या बाहेर असेल, हे सगळं आपल्याला बघायला मिळालं होतं. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हेमंत गोडसे यांच्याकडनं अनेकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही भेट घेण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यांना आश्वासन दोन वेळेला देण्यात आलं होतं, त्यामुळे त्यानंतरच्या काळामध्ये कुठलीही भेट झाली नाही. मात्र सध्याच्या घडीला जर बघितलं तर आपण दृश्यांमध्ये बघतोय की हेमंत गोडसे या ठिकाणी येणार आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठीचे या ठिकाणी पदाधिकारी असतील, महिला असतील, ह्या देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे. अगदी जल्लोषामध्ये या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मात्र सध्याच्या घडीला जर बघितलं तर उमेदवारी अद्यापपर्यंत जाहीर झालेली नाहीये. तरी दुसऱ्या बाजूला या ठिकाणी जे प्रचारपत्रक आहे ते देखील या ठिकाणी मारुती रायाला वाढवून त्याचा शुभारंभ केला जाणार आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीमधून नेमकं कोणाला उमेदवारी मिळेल याबाबतची चर्चा वेगवेगळ्या माध्यमातून सुरू असताना हेमंत गोडसे हे प्रचाराचा एक प्रकारे नारळ फोडणार आहे. त्यामुळे हे बंडाचे संकेत म्हणायचे की मुख्यमंत्री यांनी हिरवा कंदील या उमेदवारीच्या संदर्भात दिला आहे असं म्हणता येईल. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर काही पदाधिकारी आपल्या या ठिकाणी बघायला मिळतात, त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, ज्या पद्धतीनं तुम्ही आतापर्यंत दोन वेळेला मुख्यमंत्र्यांच्या घराच्या बाहेर शक्ती प्रदर्शन केलंय, उमेदवारीबाबत काय नेमकं आश्वासन देण्यात आलेलं आहे हेमंत गोडसे?
नाशिक लोकसभा ही शिवसेनेचीच जागा आहे व ही शिवसेनाच मिळणार आहे, यामध्ये कुठलीही काही शंका नाही. मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांनी सुद्धा सांगितले तुमच्या लोकसभेत जाऊन तुम्ही प्रचाराला सुरुवात करून द्या. आतापर्यंत आमच्या हेमंतप्पा गोडसेंची एक फेरी पूर्ण लोकसभेमध्ये पूर्ण झाली आहे. आता दुसऱ्या फेरीला आजपासून हनुमान चरणी लीन होऊन सर्व शिवसैनिक प्रचाराची सुरुवात आज इथून इथून पुढे करणार आहेत.
छगन भुजबळांच्या नावाची चर्चा होती, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर एक शक्ती प्रदर्शन म्हणायचं?
अ, तसं नाही आहे. ॲक्च्युली ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेलाच ती मिळावी. महायुतीचं तसंही धोरण आहे की शिवसेनेला जागा मिळावी. आदरणीय हेमंत अप्पा गोडसे यांनी दोनदा हॅट्रिक केली आणि तिसऱ्यांदाही ते करणार या ठाम भूमिकेवर आम्ही आहोत. म्हणूनच आज हनुमानाच्या चरणी आम्ही सगळे शिव सैनिक लीन होतोय.
गार्गे, आपण बघतोय की या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या. दुसऱ्यांदा या ठिकाणी प्रचार फेरीला सुरुवात करतोय आणि आज हनुराम हनुराम हनुमानाच्या चरणी लीन होऊन या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली जाणार आहे.
जी नक्कीच किरण, या संपूर्ण शक्ती प्रदर्शनाकडे आणि नाशिकच्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे.
त्यामुळे
तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.